घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये यश वसवे
सहाय्यक क्रीडा अधिकारी घ्या.
सहाय्यक क्रीडा अधिकारी मनीषाताई यांचं
पुणे शहर
सलामी घ्या, सलामी घ्या ना तू शैला.
देखील स्वागत. सर्व मान्यवरांसमवेत आपण कुस्ती लावायची आहे.
पुढील फेरीत प्रवेश. चला कृष्णा बारमुख मावळ लालपट्टी, पृथ्वीराज भोसले भोर निळीपट्टी. चालू कुस्तीनंतर साहिल आंग्रे मावळ लालपट्टी,
सर्व मान्यवरांचे आभार.
दिनेश नागवडे मावळ निळीपट्टी तयार राहायचे.
आपल्याला विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. आसामचे आमदार रामकृष्ण घोष यांच्या वतीनं या सुंदर आयोजनाकरता धीरजजींचा या ठिकाणी सन्मान त्यांच्या वतीनं केला जातोय.
सलोनी खोपडे रेड काशोम, सुहानी चोरगे बारामती ब्ल्यू काशोम तयार.
राजवीर दगडे, शिवम माले तयार राहायचं लगेच. स्वराज टाकवले, शिवराज बागडे.
साहिल आंग्रे मावळ लालपट्टी, दिनेश नागवडे मावळ निळीपट्टी तयार राहायचे. चैतन्य पिंगळे मुळशी लालपट्टी, प्रेम चव्हाण वेल्हे निळीपट्टी तयार राहायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रज्वल पागारकर भोर विजयी.
पुढच्या कुस्तीसाठी तयार राहा. सांग संकेत माने लाल पासष्ट किलो लाल पट्टी विरुद्ध भालचंद्र कुंभार निळी पट्टी.
राजवीर दगडे, राजवीर दगडे, शिवम माले चला लवकर.
आखाडा क्रमांक दोन वरती.
राजवीर दगडे पहिला पुकार, चोपन्न किलो. स्वराज ताकवले पुरंदर लालपट्टी, शिवराज बागडे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
राजवीर दगडे
चालू कुस्ती विजयी
मुळशी दुसरा पुकार.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
निळीपट्टी रितेश कोकाटे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी पाहुण्यांना आमंत्रित करणो करतो. या ठिकाणी प्रशांतजी साबळे, कौस्तुभ शेडगे, दत्तात्रय लांडगे, विनय वैराट, गणेश मोरे, शशिकांत जाधव आणि राजेंद्र फाटे यांना मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय.
पासष्ट किलो संकेत माने. संकेत माने पिंपरी चिंचवड. पहिला बुक
राजवीर दगडे मुळशी
शशिकांत जाधव,
संकेत माने.
चोपन्न किलो
प्रशांतजी साबळे.
तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर शिवम माले विजयी.
पुढच्या कुस्तीसाठी तयार राहा.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर प्रशांत साबळे, कौस्तुभ शेडगे, दत्तात्रय लांडगे, विनय वैराट, गणेश मोरे, शशिकांत जाधव आणि राजेंद्र फाटे आपण लगेचच त्या ठिकाणी जायचंय कुस्ती लावण्यासाठी.
अनिकेत राऊत लाल पट्टी विरुद्ध रितेश अरुण निळी पट्टी.
संकेत माने पिंपरी चिंचवड दुसरा पुकार.
स्वराज ताकवले शिवराज बागडे चला लवकर. तेजस गोपने इंदापूर लालपट्टी. गणेश तरंगे इंदापूर निळीपट्टी तयार राहायचंय.
संकेत माने पिंपरी चिंचवड तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर.
सई
भालचंद्र कुंभार विजयी.
सई कुडले पुणे शहर विजय.
चला अनिकेत राऊत, चला अनिकेत.